अलीकडेच होंडाने ॲक्टिवा एकशे पंचवीस आणि होंडा एस पी एकशे पंचवीसचे अपडेटेड दोन मॉडेल भारतीय बाजारात लॉन्च केले. होंडाच्या नवीन वैशिष्ट्यांसह नवीन डिझाईन देण्यात आली आहे. अठरा जानेवारी रोजी जंगली महाराज रोड येथील पाषाणकर ऑटो येथे होंडाच्या दोन्ही टू व्हीलर ग्राहकांना खरेदीसाठी उपलब्ध करून देण्यात आलाय. त्यांचं अनावरण देखील करण्यात आलं. या प्रसंगी पाषाणकर ऑटोचे कार्यकारी संचालक सूरज गिरमे, सेल्स हेड प्रवीण रहाटे, अकाउंट रवी गारगोटे, रवी जगदने तसेच सर्व्हिस नेटवर्क टीम तसेच पाषाणकर होंडा बिग विंग पुणे ईस्टचे व्यवस्थापक संतोष कुंडगीर, सेल्स हेड राकेश स्वामी तसेच होंडा इंडिया पुणे विभागाचे इन्चार्ज पाषाणकर ऑटो टीम आदी उपस्थित होते. होंडा ॲक्टिवा एकशे पंचवीस बाबत अधिक माहिती अशी की डिझाईन पूर्वीपेक्षा अधिक आकर्षक बनले आहे. यासह नवीन चार पॉईंट दोन inch T F T smart screen, याशिवाय ब्लूटूथ स्मार्टफोन कनेक्टिव्हिटीची सुविधा देखील आहे, जी तुम्ही होंडा रोड सिंक ॲपद्वारे वापरू शकता. यासह कॉल आणि S M S alert, navigation आणि music control, C type charging port आणि ॲडव्हान्स I S I सिस्टीमची सुसज्जित आहे. होंडा एस पी एकशे पंचवीसबद्दल अधिक माहिती अशी की नवीन हेडलॅम्प आणि आकर्षक ग्राफिक्स यासह ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, चार पॉईंट दोन इंचाचा टी एफ टी डिस्प्ले, नवीन screen setup, Honda road sync app सुसंगतेसह येतो, जे वापरकर्त्यांना स्मार्ट राईडसाठी नेव्हिगेशन आणि व्हॉइस कॉलसाठी मदत करतो. यासोबतच U S B type C charging port आणि आयडलिंग स्टॉप सिस्टमसह सुसज्जित आहे.
पाषाणकर ऑटोने दोन गाड्या लॉन्च केल्यात, एक S P one twenty five आणि Activa one twenty five. S P one twenty फाईव्हमध्ये four point two इंचचा T F T screen आहे, smart T F T screen. त्याच्यामध्ये call search, navigation, weather information आणि म्युझिक पण आपण करू शकतो. आणि अ, बाकीच्या याच्यामध्ये gear gear type indication, gear type position, mileage, average mileage, तर ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. यामध्ये इंजिन कट ऑफसोबत ही गाडी येते. Engine side stand engine cut ऑफसोबत ही गाडी येते. हे आहे Activa one twenty five scooter. याच्यामध्ये पण आपल्याला फोर पॉईंट टू इंचचा T F T screen, smart T F T screen बघायला मिळतो. याच्यामध्ये पण engine call search, messages, weather information, navigation, turn by turn weather navigation याच्यामध्ये पण आहे. ही गाडी इंजिन आपलं side stand cut off स्विचसोबत येते. माझं पुणेकरांच्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने शोरूमला व्हिजिट करा, गाड्यांची माहिती घ्या आणि पसंत असल्यास खरेदी करा.
ही जी गाडी आली Activa one twenty five O B to be असं गाडीचं नाव आहे. यात नवीन फीचर आता ॲड केलेलं आहे. यात कसं केलं, यात ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिली आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला फाय इन वन स्विच दिले. त्यानंतर आणि जो सीटचा कलर आहे, जो आधी ब्लॅक आहे, आताच्या गाडीने तुम्हाला ब्राऊन शेडमध्ये दिलं आहे तुम्हाला. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी कसं आहे, तुम्हाला नेव्हिगेशनचा ऑप्शन दिले तुम्हाला, त्यानंतर कॉल आन्सरचा ऑप्शन दिले, व्हॉइस मेसेजचा ऑप्शन दिले तुम्हाला. त्याच्यासोबत तुम्हाला साईड स्टँड कटअप पण दिले तुम्हाला सेफ्टीसाठी. नंतर तुम्हाला कुठं सिग्नल पाहिजे थांबलं तुम्ही, गाडी ऑटोमॅटिकली बंद होती, त्याला हँडलिंग स्टॉप सिस्टीम दिले तुम्हाला. आणि याचा जो फायबर बॉडी होतो पूर्ण, पहिले मेटलमध्ये होतं, आता थोडं फायबरमध्ये कन्वर्ट केलं, जेणेकरून गाडीचं वेट पण थोडं कमी झालं. त्यानंतर तुम्हाला ई एस पी टेक्नॉलॉजी दिली आहे तुम्हाला या गाडीला. त्यानंतर तुम्हाला smart T T T meter दिले याला, जे आपले प्रीमियम सेक्शनच्या गाड्यांच्या गाडीला असतात, त्या गाड्यांचे डिस्प्ले ह्या गाड्यांना दिले तुम्हाला. त्यात तुम्हाला नवीन कलर हा काढलेला आहे, डीप ग्राउंड ग्रे कलर बघू शकता तुम्ही. त्यात पी एस ब्लू कलर येतो, ब्लॅक कलर येतो, मॅट मॅट ब्लॅक येतो आणि अजून व्हाईट कलर येतो. असे सहा कलर येतात तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला जो मफलर दिला त्यासाठी तो शायनिंगमध्ये दिला तुम्हाला, सिल्वरमध्ये त्यात दिला आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्क ब्रेक दिला आहे, बारा इंचचा तुम्हाला फ्रंटचं व्हील्स बेस दिले तुम्हाला आणि ट्यूबलेस टायर दिले पाठीमागचे पुढचे, फ्रंटला बारा इंचले, बॅकला दहा इंच. असे नवीन फीचर ॲड केलेले आहेत सर. आता ही जी नवीन गाडी आली S P one twenty five O B two B, ही नवीन गाडी आली आहे. यात नवीन फीचर म्हणजे तुम्हाला एक T F T screen display दिला आहे, जे आपले प्रीमियम सेक्शनच्या गाड्यांना असतात. त्यानंतर ह्यात तुम्हाला नवीन ॲड म्हणजे U S B charger add केलं आहे. त्यानंतर ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिली तुम्हाला. त्यानंतर कॉल आन्सर करू शकतो, कॉल करू शकतो आपण. त्यानंतर तुम्हाला यात स्पोर्टी ग्राफिक दिले तुम्हाला. आणि पुढचा जो लॅम्प येतो पहिल्यापेक्षा आता स्पोर्टी डी सी हेडलॅम्प दिले तुम्हाला. असे नवीन चार पाच फीचर ॲड केले.